मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? हे कर्म असतात. हे बघा, हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे. अरे, माझी गाडी ठोकलीस ना, असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस? कुठला आहे? शिवसेनावाला आहे? मनसे. तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. कोण? मनसेवाले. अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार, आपल्या बापाची धमकी देतोयस तू मला? माफी नकोय. मला ठोकलंय, मला बोलतोय, बोलतोय माझा बाप कोण आहे? राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे. माझा बाप हा आहे.
मुंबईमध्ये एका मनसे पदाधिकाऱ्याच्या मुलाने दारूच्या नशेत एका महिलेच्या गाडीवर गाडी घातली. इतकंच नाही, स्वतःच्या वडिलांच्या पदाचा फायदा घेऊन अर्धनग्न अवस्थेत या मुलाने त्या मुलीवरती शिवीगाळ केली आणि दादागिरी सुद्धा केली. ही घटना घडत असताना त्या मुलीने त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवला. यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांची मुलं किती गुंडगिरी करतात आणि किती अर्वाच्यपणा करतात हे सगळ्यांच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून आलं.
मनसेवाल्यांचे. तू कुठला मनसेवाला आहेस? कुठला आहे? शिवसेनावाला आहे? मनसे. मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
पण आता मी तुम्हाला जी गोष्ट दाखवणार आहे ती याच्याही पलीकडची आहे. व्हिडिओमध्ये जी मुलगी तुम्हाला निष्पाप वाटत आहे ती मुलगी या व्हिडिओमध्ये मध्येच थांबते आणि बोलते, मला माफी मागायला लावली होती ना, मला माफी मागायला लावली होती ना, याचा अर्थ काय?
माफी मागवायची.
पण मंडळी, याचा हा अर्थ ही मुलगी सुद्धा कमी दोषी नाही.
हे तुमचे कर्म रे.
ही मुलगी मराठी असून हिने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि गेल्या काही काळात हिंदी भाषिकांची बाजू घेऊन महाराष्ट्रातल्या लोकांशी भांडली. स्वतःला पीडित समजणारी राजश्री मोरे ही मुलगी साधी नसून ही नेमकी कोण आहे, तिने आत्तापर्यंत काय केलं आणि नक्की राजश्री मोरे हे काय प्रकरण आहे आणि तिच्यासोबत नक्की काय प्रकरण घडलं मी तुम्हाला सविस्तर सांगते.
मला कर्म असतात. हे बघा, कर्म रे.
यासाठी पब्लिक माईकचा आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. राजश्री मोरे बॉलिवूडमधील एक सुप्रसिद्ध नेल आर्टिस्ट. आपल्या कलेने सगळ्या बॉलिवूड कलाकारांना भुरळ घातली. अनेक चांगल्या सेलिब्रिटींच्याही कायम कॉन्टॅक्टमध्ये असलेली राजश्री मोरे तिच्या वादग्रस्त विधानांच्यामुळे नेहमीच चर्चेत असते. फक्त वादग्रस्त विधान नाही तर त्याहून तिच्या नाटकीपणामुळे जास्त चर्चेत असते. ही मोरे ड्रामा क्वीन राखी सावंतची अगदी जवळची सहकारी मैत्रीण होती. राखी सावंत सोबतची मैत्री आणि तिच्या सोबतचे असलेले जाहीर वाद या घटनांमुळे ती कायम चर्चेत राहिली.
सोशल मीडियावरती फेमस होण्यासाठी एक वेळ ही राखीच्या विरोधात गेली. शर्लिन चोप्रासोबत मिळून तिने राखी सावंतला बदनाम करायला सुरुवात केली. ती काय करते, तिने काय केलं हे महत्त्वाचं नाही, किंवा राखीशी तिचं कनेक्शन कसं हेही महत्त्वाचं नाही, पण महाराष्ट्राच्या पाठीत तिने खंजीर कशा प्रकारे खुपसलं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिने अतिज्ञान पाजळत गेल्या काही दिवसांपूर्वी मराठी भाषिकांच्या विरोधात आणि हिंदी भाषिकांच्या समर्थनात सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये तिने मराठी माणसांना अपमानास्पद काही वक्तव्य केलं होतं, ज्या वक्तव्यामुळे मनसे आणि मराठी भाषिक आक्रमक झाले. ही स्वतः मराठी आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील आहे, तिची मातृभाषा मराठी आहे, पण इतकं सगळं असून सुद्धा मराठी माणसांचा अपमान होईल अशा प्रकारे ती नेहमीच वक्तव्य करत राहिली, ज्यामुळे मनसे आणि मराठी माणूस आक्रमक होऊन तिला माफी मागायला लावली. तिने माफी सुद्धा मागितली. सोशल मीडियावरील पहिला आक्रमकतेचा चुकीचा व्हिडिओ डिलीट करून तिने माफी मागितलेला व्हिडिओ पुन्हा सोशल मीडियावरती पोस्ट केला.
खैर, लास्ट में सब कुछ ठीक हो चुका है. अब मेरे मराठी भाई बहनों को मुझे लेके अपने मन में कोई भी गलत चीज़ मत रखना. मैं आप लोगों को फिर से विनती करती हूँ, जितने भी हमारे यहाँ मुंबई में भिन्न भिन्न जाति के लोग हैं, आप उनको प्लीज़ ना सताएं. ये मेरी हाथ जोड़ के आपसे, आप सबसे विनती है.
तिच्या मनात हा राग कुठे ना कुठेतरी राहिलाच होता की मनसेवाल्यांनी तिला माफी मागायला भाग पाडलं आणि याचा बदला घेतला मनसेचे पदाधिकारी जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख याने 2 दिवसापूर्वी रात्री नशेत गाडी चालवत असताना तिच्या गाडीवरती गाडी घातली. त्याचं झालं असं, तो पूर्णपणे नशेत होता आणि अर्धनग्न अवस्थेत गाडीतून खाली उतरून त्याने तिला शिवीगाळ करायला चालू केली. इतकंच नाही, त्याने वडिलांच्या नावाचा वापर करत तिला धमकवायला सुद्धा चालू केलं. मी असं म्हणत नाही की तो मुलगा बरोबर होता आणि राजश्री चुकीची होती, मुळात दोघेही चुकीचे होते. त्या मुलाची त्या वेळेला एक चूक होती, मात्र ज्या पद्धतीने राजश्री त्याला बोलत होती तिची भाषा मात्र चुकीची होती. मला माफी मागायला लावली ना, अब आया ऊंट पहाड के नीचे, अशा शब्दात तिने आपला झालेला अपमान आणि राग व्यक्त केला. त्यामुळे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला तिचा व्हिडिओ तिचा निष्पापपणा दाखवून देतो. पण ही मुलगी आता जितकी दिसते तितकी साधी अजिबात नाही. मराठी असून मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसणारी ही मुलगी आणि स्वतःच्या बापाच्या नावाचा गैरवापर करणारा हा मुलगा, सध्या तरी मला दोघेही चुकीचे वाटतात.